व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सहा गोष्टी आपल्याकडील प्रत्येक विद्यार्थ्याला माहीत असायला हव्या, कारण या सहा गोष्टी विद्यार्थ्यांच्या शत्रू आहेत, ज्या तुम्हाला अभ्यास करण्यापासून दूर ठेवतात, तुमचं मन भरकटवतात, तुम्हाला पुढे जाण्यापासून रोखतात, सकाळी तुम्हाला लवकर उठण्यापासून अडवतात. असं म्हणतात की विद्यार्थी दशेत असणं हे आपल्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण काळ असतो, कारण याच विद्यार्थी दशेत असताना तुम्ही केलेली मेहनत हे तुमच्या आयुष्याचे पुढचे तीस ते चाळीस वर्ष तुम्ही कसे जगणार हे ठरत असतं. जर तुम्ही एक विद्यार्थी असाल तर तुम्हाला हे लक्षात घ्यायला हवं की आज तुम्ही जे शिकणार आहात, शिकत आहात ते तुम्हाला कुठं ना कुठं आयुष्यात नक्कीच कामी येतं. पण या विद्यार्थी दशेतून जात असताना, मेहनत करत असताना आणि आयुष्यात जे पाहिजे ते मिळवताना अनेक अडचणी, अडथळे येतात. असे काही शत्रू मिळतात जे तुमच्या मार्गात अडथळे ठरतात आणि अशा शत्रूंना तुम्ही हरवलं नाही तर तुम्ही आज कितीही मेहनत केली, कितीही प्रयत्न केले, कितीही अभ्यास केला तरीही तुम्ही यशस्वी होणार नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया ते सहा शत्रू जे तुमच्या मार्गात अडथळा बनतात. नंबर एक, आजचा अभ्यास उद्यावर आणि आजचं काम उद्यावर टाकणं. आज थंडीच आहे, लाईट गेली आहे, अभ्यासाचा मूडच नाही, अजून माझ्याकडे खूप वेळ आहे, उद्या केलं तर काय हरकत आहे, असे बहाणे करून तुम्ही आजचा अभ्यास, तुमचं आजचं काम उद्यावर टाकता आणि खूप वेळा हे टाळत राहतात. मग दोन तासात करायचं काम तुम्ही दुपारपर्यंत टाळता, दुपारी करायचं काम संध्याकाळपर्यंत आणि संध्याकाळचे काम उद्यावर, असं करत करत तुम्ही खूप सारी कामे पेंडिंग ठेवतात. तुम्हाला माहीत असतं ते काम तुमच्यासाठी किती महत्त्वाचं असतं, पण तुमचं शरीर आणि तुमचं मन हे तुम्हाला ते करू देत नाही. तुमचं शरीर सांगतं थोडासा आराम कर आणि तुमचं मन सांगतं थोडा वेळ मोबाईल बघ, टाइमपास कर. अशा वेळेस तुमचं शरीर आणि तुमचं मन तुमच्या ताब्यात असायलाच हवं. तुम्हाला माहीत आहे आजची मेहनत तुमच्या भविष्यासाठी किती महत्त्वाची आहे. तुम्हाला माहीत आहे आजची मेहनत तुमच्या भविष्यासाठी किती महत्त्वाची आहे, तर तुम्हाला या दोन गोष्टींवर कंट्रोल मिळवायलाच हवा. जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं विचार करणं आणि तुमचं कृती करणं यातलं अंतर तुम्हाला कमी करायला हवं. तुम्ही फक्त विचार करता, कृती करत नाही किंवा ती उशिरा करता. ही सवय जेव्हा तुम्ही मोडणार त्यावेळेस तुम्ही एक यशस्वी व्यक्ती होणार. नंबर दोन, स्वतःवर विश्वास नसणे किंवा आत्मविश्वासाची कमी असणे.
जेव्हा तुम्ही एखादं स्वप्न बघता की तुम्हाला आयुष्यात हे हे करायचं आहे, त्याच वेळेस स्वतःमध्ये आत्मविश्वास देखील निर्माण करायचा असतो की मी जे स्वप्न बघितलं आहे ते मी पूर्ण करणार. कुठलंही काम फिजिकली पूर्ण करण्याअगोदर ते आपल्या विचारांमध्ये पूर्ण करायला हवं. तुमच्या विचारांमध्ये तुम्ही हे ठरवून घ्यायला हवं की मी जे काही करणार आहे ते मी पूर्ण केल्याशिवाय सोडणार नाही. तुम्हाला हा आत्मविश्वास स्वतःमध्ये आणायला हवा की मी हे काम पूर्ण करू शकतो आणि तुम्हाला कुठल्याही बाह्य प्रेरणेची गरज नाही. तुम्ही स्वतःला स्वयंप्रेरित करायला हवं. नंबर तीन, टार्गेट आणि प्लॅनिंगची असणारी कमतरता. तुम्ही खूप मेहनत करत आहात, करतच जात आहात, पण का करत आहात, कशासाठी करत आहात, कशा पद्धतीने करत आहात हे काहीच माहिती नाही किंवा याबद्दल काही विचारच नाही. तुम्ही मेहनत तर करत आहात पण तुमच्याजवळ प्लॅनिंग नाही, नियोजन नाही, तर ती मेहनत काहीही कामाची नाही. आणि या उलट प्लॅनिंग आहे पण त्या प्लॅनिंगवर मेहनत नाही तर त्या प्लॅनिंगचा काहीही उपयोग नाही. या दोन्ही गोष्टी सोबत असायला हव्या तरच तुम्ही यशस्वी होऊ शकता, नाहीतर तुमचं नापास होणं निश्चित आहे. तुम्हाला तुमची क्षमता माहीत असते, त्यानुसार तुम्ही तुमचे टार्गेट, तुमचे ध्येय निश्चित करा आणि ते पूर्ण करण्यासाठी तुमच्या प्लॅनिंगमध्ये ते टार्गेट छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये विभागा. जेव्हा तुम्ही छोटे छोटे टार्गेट पूर्ण करत जाता तेव्हा तुम्ही मोठ्या टार्गेटकडे वाटचाल करत असतात. म्हणून यशस्वी होण्यासाठी आपलं ध्येय असणं गरजेचं आहे आणि त्या ध्येयासाठी मेहनत आणि प्लॅनिंग म्हणजेच नियोजन असणं गरजेचं आहे. नंबर चार, विद्यार्थ्यांची शत्रू असणारी चौथी गोष्ट म्हणजे सोशल रिलेशन्स. तुमच्या व्यतिरिक्त तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांचा तुमच्यावर परिणाम होत असतो. तो चांगला होतो किंवा वाईट होतो. तुमच्यावर चांगला परिणाम होत असेल तर काहीच हरकत नाही, पण आजूबाजूच्या लोकांचा तुमच्यावर वाईट परिणाम होत असेल, त्यांच्या प्रभावाखाली येऊन तुम्ही चुकीच्या मार्गाने जात असाल किंवा तुमच्या ध्येयापासून भरकटत असाल तर ते तुमच्यासाठी घातक आहे. असे रिलेशन्स, अशी नाती मग ती सामाजिक असली तरीही तोडायला हवीत. ज्या लोकांचा तुमच्यावर वाईट परिणाम होतो त्या लोकांपासून दूर राहायला हवं. काही लोकांना सवय असते तुमच्यात कायम नकारात्मक बघण्याची, निगेटिव्ह बोलण्याची, तुम्हाला तुमच्या ध्येयाबद्दल कायम नकारात्मक सांगण्याची, तुमचं मनोबल खच्ची करण्याची सवय असते. अशा लोकांपासून वेळेत लांब व्हायला हवं. नंबर पाच, विद्यार्थी म्हणून तुमचा पाचवा शत्रू असतो भीती. नाही माहीत कशाची, पण कशाची तरी भीती तुम्ही कायम बाळगून असता. शेजारच्यांचा मुलगा नापास झाला तर तुमच्याही मनात भीती बसते की मीही नापास झालो तर.
तुमच्या करिअरविषयी एखादा निर्णय घेतला तर त्यातही तुम्हाला भीती वाटते, मी यशस्वी होईल की नाही. पूर्ण वर्ष गेलं, परीक्षा झाल्या, तरीही तुमच्या मनात भीती कायम असते, मी ही गोष्ट करू शकेल का, मी जे ठरवलं आहे ते मिळवू शकेल का. आणि एखाद्या वेळेस तुम्ही जरी तुमच्या मनातील भीती दूर करण्याचा प्रयत्न केला तरी आजूबाजूचा एखादा व्यक्ती येतो आणि तुमच्या मनात पुन्हा ती भीती निर्माण करतो की अमुक अमुक एका व्यक्तीसोबत असं घडलं, तुझ्यासोबतही असं घडू शकतं, तू हे करू नकोस. आणि मग तुम्हाला रिस्क घ्यायलाही भीती वाटते. अपयशी झालो तर लोक काय म्हणतील? तुमच्यातली भीती तुमच्यामध्ये काय कलागुण आहेत, काय कौशल्य आहेत ते बाहेर येऊ देत नाही. म्हणून तुमच्या मनातील भीतीला बाहेर काढण्यासाठी दिवसभरात असं एखादं तरी काम करा ज्याची तुम्हाला भीती वाटते. भीतीपासून दूर पळण्यापेक्षा भीतीचा सामना करायला हवा. नंबर सहा, विद्यार्थ्यांच्या यशात अडथळा आणणारा सहावा महत्त्वाचा शत्रू म्हणजे सोशल मीडिया, टेक्नॉलॉजी, मोबाईल. तुम्ही एक विद्यार्थी आहात आणि तुमच्याजवळ मोबाईल नावाची वस्तू आहे, तर तुमच्या दिवसाची सुरुवात व्हॉट्सॲपच्या नोटिफिकेशनने होते आणि तुमची रात्र होते ती यूट्यूब बघत. एखाद्या चांगल्या पिक्चरबद्दल ऐकलं की काय कमाल चित्रपट आहे, थिएटरवर जाऊन बघायलाच हवा. तुम्ही कुठलाही विचार न करता तीन तास जाऊन तो थिएटरवर बघता किंवा मोबाईलवर बघता. लोक पैसे कमावण्यासाठी ॲप्लिकेशन बनवतात, ॲप्स बनवतात. तुम्हाला वाटत असेल यूट्यूब फ्री आहे, इंस्टाग्राम फ्री आहे, पण तसं अजिबात नसतं. कुठलीच गोष्ट ही फ्रीमध्ये मोफत नसते आणि जेव्हा ती फ्री असते तेव्हा त्याची किंमत म्हणून तुम्ही विकले गेलेले असता, तुमचा वेळ विकला गेलेला असतो, तुमची स्वप्न विकल्या गेलेली असतात. या जगात मोफत म्हणजेच फ्री काहीच मिळत नाही. तुम्ही हे ॲप्स वापरण्याच्या बदल्यात तुमची स्वप्न विकलेली असतात. तुम्ही तुमचं सोशल मीडिया वापरणं, ॲप्स वापरणं बंद केलं किंवा त्याचा योग्य वापर करणं शिकलात तर तुमच्या यशातील पन्नास टक्के अडथळे हे दूर होतात. प्रयत्न करून बघा, खरं आहे. जेव्हा तुम्हाला खरंच तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या कामासाठी एखाद्या ॲप्सची, ॲप्लिकेशनची गरज असते तेव्हाच तुम्ही ते ओपन करा. गोष्टींना वापरायला शिका, तुम्ही स्वतः कोणाकडून तरी वापरले जाऊ नका. व्हिडिओच्या शेवटी विद्यार्थ्यांचे हे सहा शत्रू पुन्हा एकदा थोडक्यात बघूया. नंबर एक, कामाला, अभ्यासाला उद्यावर टाकण्याची सवय बंद करायला हवी. नंबर दोन, आत्मविश्वासाची कमतरता असणे. नंबर तीन, टार्गेट्स आणि प्लॅनिंग नसणे. नंबर चार, सोशल रिलेशन्स. नंबर पाच, भीती. नंबर सहा, सोशल मीडिया.
हे सगळे सहा शत्रू बाजूला करा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात काही मिळवत नाही, तुमचे ध्येय पूर्ण होत नाही तोपर्यंत, स्वतःचं नाव जोपर्यंत उज्ज्वल करत नाही तोपर्यंत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.